मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arjun अगदी तळमळीने चैतन्याला सांगत असतो की मला तुला खूप महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे, पण फक्त तुला एकट्यालाच. तू तुझे सेन्सेस वापर चैतन्य, मी अजूनही तुला सांगतोय. चैतन्य म्हणतो, हो मी ऐकतोय ना, सांग ना मग. Arjun म्हणतो, अरे तुला समजतं का, मी तुला एकट्यालाच सांगायचंय म्हणतोय, कारण ते खूप महत्त्वाचं आहे, ते दुसरं कुणालाही कळू नये असं मला वाटतं. चैतन्य म्हणतो, हे बघ, तू जे काही सांगणार आहेस ना ते तू एकटा सांगणार आहेस, पण माझ्याबरोबर अजून कुणी ऐकायचं हा प्रश्न फक्त माझा असेल, म्हणून साक्षीनेही ऐकलं तरी हरकत नाही असं चैतन्याचं मत असतं. साक्षी ही साळसूतपणाचा आव्हान चैतन्याला म्हणते, चैतन्य तुम्हा दोघांना बोलायचं असेल ना तर मी बाहेर थांबते. Arjun म्हणतो, हो जा तिकडे बाहेर थांब, पण इथे नाही हा, डायरेक्ट घराच्या बाहेर, नाहीतर तू दरवाजाला कान लावून सर्व काही ऐकशील. असं म्हणून Arjun हा तिला बाहेर जायला सांगतो. साक्षी आता मुद्दामच बाहेर जाणार असते, पण चैतन्य तिला अडवतो आणि म्हणतो, तुला कुठेही जाण्याची गरज नाही. तुला काय म्हणालो होतो साक्षी, जर आपण इकडे आलो तर हा वेडवाकडं काहीतरी बोलणारच. आता दोघांचाही आवाज जरा चढलेला असतो, म्हणूनच Sayali त्या दोघांना शांत राहायला सांगते. आता चैतन्य म्हणतो, Arjun हे बघ, तू आपल्या मैत्रीचा दाखला दिलास ना म्हणून मी इथपर्यंत आलो, नाहीतर माझी अजिबातच इच्छा नव्हती. आणि मी तुला आता शेवटचं सांगतोय, तुला जे काही बोलायचं असेल ना माझ्याबरोबर ते साक्षी समोरच सांग, नाहीतर मी निघतो, तुझ्या घरात थांबण्याची माझी काडीची इच्छा नाही. त्यावेळी Arjun रागातच म्हणतो, अरे या मुलीमुळे तुझं ब्रेन बंद पडलंय का चैतन्य? अरे बाकी सगळं सोड, पण हिच्या बापामुळे तुझ्या Pratap अंकलची काय अवस्था झाली होती हे तू बघ जरा. अरे ही या मुलीला माझ्यासमोर आणि डॅडसमोर आणायची तुझी हिंमत तरी कशी झाली, असं म्हणून Arjun हा खूपच भडकतो. आता पुन्हा एकदा साक्षी म्हणते, हे पहा Arjun सर, जे काही झालं त्यामध्ये माझी अजिबात चूक नव्हती. चैतन्य साक्षीला आता काही सांगण्यापासून अडवतो आणि म्हणतो, या माणसाला आपण काहीही एक्सप्लेनेशन देण्याची गरज नाहीये. असं म्हणून अरेतुरेची भाषा वापरत चैतन्य म्हणतो, हे बघ, तुला जे काही सांगायचं असेल ना ते साक्षी समोर सांग, नाहीतर तू जे काही सांगणार आहे ते त्या अजिबात काडीचाही इंटरेस्ट नाही. Arjun पुन्हा आता म्हणतो, चैतन्य तू पुन्हा तेच करतोस आहे, अरे या मुलीमुळे तर तू काही ऐकूनच घेत नाही. Arjun आता म्हणतो, मला फक्त पाच मिनिट दे, त्यानंतर तुझ्या लाईफचे पूर्ण डिसिजन चेंज होतील, फक्त पाच मिनिट दे. पण साक्षीच्या प्रेमात वेडा झालेला चैतन्य म्हणतो की माझ्या लाईफशी तुझा काहीही संबंध नाही आहे आणि एवढी काळजी वाटण्यासारखं आपलं नातं एवढं उरलंच नाही, तेव्हा तू जो काही प्रयत्न केला आहेस ना आता तो पुन्हा कधीही करू नकोस. आता चैतन्याचं हे असं अरेतुरेचं बोलणं पाहून, Arjun बरोबर बोलण्याची पद्धत पाहून, त्याचबरोबर त्याचा उर्मटपणा पाहून सायलीलाही त्याचा रागच येतो. आता चैतन्य साक्षीला घेऊन तेथून जातो. Arjun पुन्हा त्याला अडवण्याचा प्रयत्न करतो, पण Sayali आता त्याचा हात पकडते आणि त्याला शांत राहायला सांगते. आता Arjun ला खूप चैतन्याचा राग आलेला असतो आणि त्याची काळजीही वाटत असते.
तर Sayali ला काय करावं हे सुचत नाही. दुसरीकडे रविराज रूममध्ये बसलेला असताना प्रिया आता तेथे जाते आणि म्हणते, बाबा मी तुम्हाला काहीतरी सांगू का? तेव्हा ते म्हणतात, काय झालं बाळा तन्वी, तू एवढी अस्वस्थ का वाटते, बोल ना बाळा, बस ना, असं म्हणून ते तिला विचारतात काय झालं. त्यावेळी ती आता लगेच नागराजबद्दल बोलू लागते. मग रविराज विचारतो, नागराजने काय केलं? तेव्हा प्रिया म्हणते की तुम्हाला पवार वकील माहीत आहेत ना? तेव्हा अरविंद पवार का, आता महिपतची केस लढतायत तेच ना? त्यावेळी प्रिया म्हणते हो, मगाशी नागराज काकांना मी त्यांच्याबरोबर बोलताना पाहिलं म्हणून म्हणते. खरं तर बाबा मला अशी चोरून ऐकायची सवय नाही आहे आणि मी ऐकणार पण नव्हते, पण महिपतचं नाव त्यांच्या तोंडून ऐकलं ना, तेव्हा मी क्षणभर तेथे थांबले आणि त्यांचं सर्व बोलणं ऐकलं. त्यावेळी रविराज विचारतो, मग काय बोलला तो? तेव्हा प्रिया सांगते, महिपतला सोडवण्यासाठी मी काहीही करू शकतो, असं आता ते फोनवर बोलत होते. तेव्हा प्रियाचं हे बोलणं ऐकून रविराजला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तो रागातच आता जागेवरून उठतो आणि म्हणतो, नागराजची लक्षणं काही ठीक दिसत नाही, आता याच्याकडे पाहायलाच हवं, असं म्हणून रविराज हा खूप चिडतो. इकडे Arjun ची अवस्था देखील तशीच झालेली असते. Arjun चैतन्यावर खूप भडकलेला असतो. त्यावेळी तो आता तेथे असणारी उशी जोरात तेथे टाकतो, म्हणतो या चैतन्याचा सेन्सेस कुठे गेला आहे काय माहीत, तो ऐकूनच घ्यायला तयार नाही. मग आता Sayali म्हणते, कारण ते साक्षीवर मनापासून प्रेम करतात, तेव्हा त्या प्रेमामध्ये त्याला धोकाच मिळणार आहे असं Arjun म्हणतो. पण त्याने ऐकून घ्यायला हवं थोडं तरी, आता का वागतोय मला कळतच नाही. आणि दुसरी ती साक्षी, ती तिच्या ट्रॅपमध्ये सर्वांना अडकवते आणि कुणालाही त्यातून बाहेर पडू देत नाही, कारण ती अशी कुणावर जादू करते ना, त्याच्यामधून तो व्यक्ती बाहेर पडूच शकत नाही. तेव्हा आता तुम्ही त्रागा करून काही होणार आहे का, असं Sayali Arjun ला समजावत असते. Arjun म्हणतो, कुणाल आणि साक्षीचा फोटो दाखवून त्याच्यामध्ये नक्कीच काहीतरी फरक पडू शकतो. Sayali म्हणते, चैतन्य सरांना तुम्ही फोटो जरी दाखवला ना तरीही काही होणार नाही. मग आता Arjun विचारतो, म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? त्यावेळी Sayali म्हणते, हे पहा, चैतन्य सरांना अशा पद्धतीने आपण पटवून द्यायला पाहिजे की त्यांना ते नाकारताच नाही आलं पाहिजे. Arjun आता त्याच गोष्टीचा विचार करत असतो. दुसरीकडे प्रिया म्हणते, बाबा पण माझं नाव यात कुठेही घेऊ नका, नाहीतर ते अगोदरच माझ्यावर खूप चिडतात. त्यावेळी आपलं माणूस चुकत असेल तर आपणच आता त्यांना योग्य पद्धतीने समजावून सांगायला हवं, असं आता हे प्रिया म्हणत असते. मग आता रविराज म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी तुझं नाव कुठेही घेणार नाही, आता कसं करायचं काय करायचं हे मी पाहतो. तेव्हा ठीक आहे असं आता प्रिया म्हणते.
इकडे Pratap आणि कल्पना हे दोघेही रूममध्ये असतात आणि Arjun च्या काळजीने अस्वस्थ असतात, कारण चैतन्य गेल्यापासून Arjun चा मूड अजिबात ठीक नाही याचंच टेन्शन त्या दोघांना आलेलं असतं. मग आता Pratap म्हणतो, या चैतन्याचं चाललंय काय, त्या साक्षीबरोबर तो काय संबंध ठेवतो? मग आता कल्पना म्हणते, पण त्याला त्या चक्रव्यूहातून बाहेर काढण्यासाठी Arjun सायलीने नक्कीच मदत केली पाहिजे. Pratap म्हणतो, आपल्यालाच काहीतरी करायला हवं. तेव्हा कल्पना म्हणते, तुम्ही एवढं अस्वस्थ होऊ नका, कारण सायलीला आपण बोलवलंय ना, बघू ती काय सांगते ते. तेवढ्यातच Sayali तेथे येते आणि विचारते, आई तुम्ही मला बोलवलं? तेव्हा कल्पना म्हणते, काय गं Sayali, चैतन्य असा रागातच तिथून गेला आणि Arjunसुद्धा अजूनही चिडलेला आहे, जरा अस्वस्थ आहे, काय झालंय नक्की? मग आता चैतन्य सर कधी कुणाचं ऐकून घेतात का? नाही ना, त्यांना त्या साक्षीच्या चक्रव्यूहातून बाहेर काढण्यासाठी आम्हाला त्यांना मदत करायची आहे असं आता Sayali म्हणते. मग आता करा ना मदत, तुम्ही दोघे चैतन्याला समजावून सांगा ना, असं Pratap म्हणतो. तेव्हा चैतन्य सर ऐकूनच घेत नाही, साक्षीच्या प्रेमात ते पूर्णपणे आंधळे झाले आहेत असं Sayali म्हणते. त्यावेळी Pratap म्हणतो, मग दुसरं कुणीतरी त्याला समजवण्याची गरज आहे, म्हणजे मी समजावू का त्याला शांतपणे? Arjun आणि त्याचा वाद आहे, चैतन्य त्याचं ऐकून घेत नाही, माझं तर चैतन्य नक्कीच ऐकून घेईल ना, मी व्यवस्थित बाजू समजावून सांगतो त्याला, साक्षी कशी मुलगी आहे, तिचा बाप कसा आहे, म्हणजे त्याला पटेल. चैतन्य एवढाही आगाऊ मुलगा नाही आहे, तो माझा ऐकेल नक्कीच. असं आता Pratap ने म्हटल्यावर Sayali म्हणते की बाबा, साक्षी विरोधात नवीन पुरावे आम्हाला सापडले आहेत. हे ऐकताच आता कल्पना Pratap एकमेकांकडे पाहू लागतात. तेव्हा कोणते पुरावे असं Pratap विचारू लागतो. कल्पना देखील विचारते. मग आता योग्य वेळ आली की आम्ही नक्कीच तुम्हाला याबद्दल सगळं काही सांगू आणि चैतन्य सरांना ते म्हणणं नीट पटवून देण्यासाठी, त्यांच्यासमोर साक्षीचा खरा चेहरा आणण्यासाठी फक्त हेच प्रयत्न करू शकतात आणि यांचंच ते ऐकतील, मला माहीत आहे, मला खात्री आहे. म्हणून जोपर्यंत अजून पुरावे तिची हाती लागत नाही तर तुम्हीसुद्धा धीर ठेवा, मी तुम्हाला सगळं काही नंतर सांगेल किंवा तुम्हाला आपसुके समजेलसुद्धा, असं म्हणून Sayali त्यांना शांत राहायला सांगते आणि Arjun ची काळजी करू नका असंही बोलते. मग आता कल्पना म्हणते, माझा Arjun सारखा अस्वस्थ असतो त्याचं. Sayali आता हसते आणि म्हणते, मी यांना असं अस्वस्थ होऊ देईल का? त्यांचा मूड ठीक करण्यासाठी, त्यांच्या डोक्यातून चैतन्य सर आणि साक्षीचे विचार जाण्यासाठी, चेहऱ्यावर स्माईल आणण्यासाठी मीच प्रयत्न करेन, तर माझ्यावर विश्वास ठेवा असं ती त्या दोघांना शब्द देते. दुसरीकडे रविराजने अरविंद वकिलांना भेटायला बोलवलेलं असतं.
तेव्हा आता रविराज विचारतात की तुम्ही आता कोणती केस हँडल करताय? तेव्हा तुम्ही रिकमेंड केलेली ती लांडगेंची केस आणि महिपत शिखरेची केस. अरविंद त्याच्या केसबद्दल सांगत असतो. महिपत शिखरे तर आता जेलमध्ये आहे ना, मग त्याच्या केसबद्दल तुमच्याशी कुणाबरोबर बोलणं झालंय असंही तो विचारतो. तेव्हा तुमचे बंधू नागराज आता अरविंद वकील सांगतात. तेव्हा रविराजला खूप मोठा धक्का बसतो. ते मनातल्या मनात विचार करू लागतात की म्हणजे तन्वी म्हणत होती ते खरं आहे म्हणायचं. त्यावेळी आता अरविंद वकील म्हणतात, मला एक कळत नाही, तुम्ही आणि Arjun सरांनी मिळून त्या महिपतला जेलमध्ये टाकलं आणि मग तुमचेच बंधू महिपत शिखरेच्या केसमध्ये एवढा काय इंटरेस्ट घेतायत हेच कळत नाही. तुमच्या भावांचं काही बोलणं झालंय का त्याविषयी? रविराज म्हणतो, नाही, आमचं काही बोलणं झालं नाही, तुम्ही आता येऊ शकता आणि लांडगेंच्या केसमध्ये जर काही मदत लागली तर मला नक्की सांगा. तेव्हा ठीक आहे असं म्हणून वकील तेथून जातात. रविराज खूप चिडतो आणि मनातल्या मनात विचार करतो, नागराजचं आता काही खरं नाही. इकडे Arjun ला चैतन्याचं सगळं बोलणं आठवत असतं आणि ते बोलणं आठवून त्याला खूप त्रास होत असतो की चैतन्य कोणत्याही प्रकारे माझं बोलणं ऐकूनच घ्यायला तयार नाही. तेवढ्यातच त्याला आता Sayali चा फोन येतो. तेव्हा तो मनातल्या मनात विचार करू लागतो, मिसेस Sayali चा असा घरातल्या घरात फोन का येतोय कळत नाही. तो कॉल रिसीव्ह करतो आणि विचारतो काय झालं. मग आता ती म्हणते, अहो पटकन आवरून तुम्ही खाली या बरं, मी गेटच्या बाहेर तुमची वाट पाहतीये. तेव्हा तो विचारतो कशाला? ती म्हणते लवकर या बाहेर असं म्हणून ती फोन कट करते. Arjun म्हणतो डायरेक्ट फोनच कट केला आणि ऑर्डर सोडली या म्हणून, असं म्हणून तोही आता लगेच आवरायला घेतो. दुसरीकडे साक्षीची पूर्णपणे कोंडी झालेली असते. आता चैतन्याला ती म्हणते ती म्हणते काय करावं सुचत नाही, नुसतं प्रेशराईज झाल्यासारखं वाटतंय, एकही गोष्ट माझ्या मनासारखी घडत नाहीये, पण ही साक्षी शिखरे अजिबात हार मानणारी नाही. मी खूप प्रयत्न करणार आणि या सगळ्यामधून बाहेर पडणारच, कारण तू माझ्याबरोबर आहेस, असं ती दोन तीन वेळा म्हणते, जेणेकरून चैतन्य म्हणेल की हो मी आहे तुझ्याबरोबर, पण तो आता काहीच बोलत नाहीये. त्यावेळी साक्षी म्हणते, काय रे किती वेळ झालं मीच बडबड करते, तू काहीच बोलत नाहीस. ती चैतन्य म्हणतो, ह्या Arjun ला कसं काही कळत नाही, किती तळमळीने आपण सांगण्याचा त्याला प्रयत्न करतोय की खुनी मुलगी नाहीये, तुझ्याबद्दलचं त्याचं मत कधी बदलणार आहे काय माहीत. साक्षी म्हणते, या जन्मात तरी ते शक्य नाही. मग आता चैतन्य म्हणतो, शक्य आहे, मी आता असं काहीतरी करणार आहे जेणेकरून तू निर्दोष सिद्ध होशील, म्हणजे वात्सल्य आश्रम केसमध्ये तू निर्दोष आहे हे जर त्याला समजलं तर तुझ्याबद्दलची मतं आपोआपच त्याची निवळतील. तर साक्षीला धक्का बसतो. तेव्हा साक्षी म्हणते, अरे पण मी खूप वेळा हेच प्रूव्ह करण्याचा प्रयत्न केलाय की मी निर्दोष आहे. मग आता चैतन्य म्हणतो, तेव्हा मी तुझा वकील नव्हतो ना, पण आता आपण पहिल्यापासून पुन्हा त्या केसचा स्टडी करूयात. मला असा काही ना काही पुरावा नक्की सापडेल जेणेकरून तू निर्दोष सिद्ध असल्याचं सर्वांना समजेल. मनातल्या मनात साक्षी म्हणू लागते, जर तू या केसचा खोल अभ्यास केला तर मी निर्दोष नाही दोषी असल्याचं सिद्ध होणार, असं म्हणून ती खूप घाबरते. मग आता चैतन्य म्हणतो, तू मला डिटेल्स कधी देणार? तू सकाळी किती वाजता उठली, पार्टीला कधी गेली, तुझ्या फ्रेंड्सबरोबर कधी होती, ह्या सगळ्या डिटेल्स तू मला दे आजच्या आजच. ती म्हणते, आजच्या आज नाही, आज मी आठवते आणि मग तुला नंतर सांगते किंवा लिहून ठेवते. तेव्हा चैतन्य म्हणतो, ठीक आहे. तेव्हा तो म्हणतो, आपण मिळून हे करूयात, मी आत्ताच वही पेन घेऊन येतो, तू मला आत्ताच सांग. आता असं म्हणून तो तिकडे जातो तर साक्षी घामाघूम होते, काय बोलावं तिला सुचत नाही. Sayali आता स्कूटरवर बसलेली असते आणि कुणाला तरी फोन करून सांगते, मी सांगितलेली सर्व तयारी झाली ना, कारण माझ्याकडे फक्त पंधरा मिनिट वेळ आहे. तेवढ्यातच Arjun फोनवर बोलत तेथे येतो, सायलीकडे पाहतच राहतो. तो फोन ठेवतो आणि म्हणतो, Sayali, स्कूटर आणि हेल्मेट हे कसलं कॉम्बिनेशन आहे? असं म्हणून तो तिच्याजवळ जातो आणि विचारतो, हे काय, कुठे चालला आहात कुठे तुम्ही? मग आता Sayali म्हणते, मी एकटी नाही, तुम्ही पण माझ्याबरोबर आहात. Arjun विचारतो, पण आपल्याला जायचं तरी कुठे? तेव्हा Sayali म्हणते, थांबा थोडा वेळ, मी तुम्हाला सांगते, तुम्हाला नंतर सगळं काही समजेल. Arjun म्हणतो, माझ्याकडे फक्त पंधरा मिनिट आहे. Sayali म्हणते, जास्त बोलू नका, हे पहा मी पंधरा मिनिटांचा टायमर आता सेट करते. असं म्हणून ती मोबाईलवर टायमर लावते आणि Arjun ला पटकन गाडीवर बसायला सांगते, त्याला हेल्मेट देखील घालायला देते. मग आता Sayali स्कूटर चालू करते आणि Arjun ला घेऊन पुढे पुढे चाललेली असते. त्यावेळी Arjun विचारतो, अहो चाय जायचंय तरी कुठे? Sayali म्हणते, मी तुम्हाला सांगितलं ना, समजेल तुम्हाला पुढे गेल्यानंतर. स्कूटरवरून ते दोघेही चाललेले असताना सायलीच्या पाठीमागे बसण्याची त्याला खूप भीती वाटत असते. तो सारखा सायलीला सूचना देत असतो, इकडून चालवा, तिकडून चालवा, पुढे पहा गाडीवाला आहे. तेव्हा Sayali आता अचानक स्कूटर थांबवते आणि म्हणते, तुम्ही स्कूटर चालवताय की मी? मी चालवते ना, मग मला जरा चालवू द्यात, तुम्ही काही सेकंद वायासुद्धा घालवली आहेत, पुढे जाऊन आपल्याला खूप काही करायचं आहे. असं म्हणून Sayali आता त्याला पुढे स्कूटरवरून घेऊन जाते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Sayali Arjun दोघेही मिळून उसाचा रस पितात. त्यानंतर कधी तू या गाण्यावर ते दोघेही छान असा डान्स करतात. Arjun चा मूड अगदी ठीक होतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.